मी माझ्या मनोगतामध्ये मा पण स्पष्ट केलं आहे की आपण महायुतीत आहोत मी आमदार ह्या विभागाचा झालेलो आहे कुठे जरी असलो तरी आम्ही एका कुटुंबाचा भाग आहोत म्हणून काही वेगळी भूमिका काही वेगळे विचार घेऊन हा सगळा विषय झालेला नाही आमदार या नात्याने पुढे जात असताना अनेक कामं आम्हाला संघटनेच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून कराव्या लागतात आणि माझ्याबरोबर अनेक वर्षांपासून ही काम केलेली मंडळी आहे अनेक महिन्यांपासून त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही जिथे आहात काही जरी झालं तरी आपण एकाच कुटुंबात राहणार आहोत तर तुमच्याबरोबर आम्हाला आम्ही इतके वर्ष काम करतोय आणि सामंत साहेबांबरोबर आंग्रे साहेबांबरोबर आम्ही हे सगळे एक कुटुंब म्हणून आम्ही काम करतो म्हणून असं काय नाही की पक्षप्रवेश झाला आणि हे नाही आम्ही एका कुटुंबाचे भाग आहोत माझ्याबरोबर वर जी लोक आहेत ती तिकडे आजही आहेत म्हणजे असं नाही की बीजेपीत आता माझं कोण नाही किंवा असं काय नाही माझे जीवाभावाची लोक बीजेपीत सुद्धा आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटांचा अजितदादन पवारचा जो पक्ष आहे त्याही गटामध्ये माझ्या जीवाभावाची लोक आहेत आम्ही अलायन्स म्हणून काम करतो म्हणून ह्याच्यामध्ये काही वेगळं सांगण्यासारखंही काही नाही आता पक्ष संघटनेचे अनेक कार्यक्रम राज्य पातळीवरून आम्हाला मिळालेले आहेत ते राबवायचे आहेत गावागावापर्यंत तळागळापर्यंत स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची जयंती आहे तेवीस तारखेला आमचा सगळ्यां आमदारांचा सत्कार ठेवलेला आहे बी सी ग्राउंडवर परवा तेवीस तारखेला आणि मग पक्षाचे काही कार्यक्रम आम्हाला हाती घ्यावे लागतील आणि म्हणून एक त्यांना दिशा मिळावी प्रत्येकाला जो काही समज गैरसमज जो काय असेल तो दूर व्हावा आणि मोठ्या प्रमाणामध्ये शिवसेनेची जी काय वाटचाल सुरू आहे त्याच्यासाठी आज हा घेतलेला मेळावा होता आणि त्याच्या पलीकडे तसं वेगळं काय सांगण्यासारखं किंवा तुम्हाला वाटण्यासारखं काही नाही सर तुम्ही एकीकडे राष्ट्रीय प्रश्न विचारतो तुम्ही एकीकडे आज मेळावा घेतलाय तर दुसरीकडे विरोधक म्हणजे संजय राऊत असतील किंवा विजय वडेट्टीवार असतील यांनी असा एक दावा केलाय की उदय सामंत वीस आमदारांना घेऊन भाजपमध्ये प्रवेश करतील असं त्यांनी राजकीय भूकंप होईल असं ते म्हणतात तुम्ही याकडे कसं बघता तुम्ही संजय राऊत यांना गांभीर्याने घेता आम्ही घेत नाही असे कितीतरी फालतू स्टेटमेंट ते रोज करत असतात आणि तुम्ही पत्रकार म्हणून तुम्ही क्वालिफाईड पत्रकार आहात प्रोफेशनल आहात कोणाचे प्रश्न विचारायची ते कधी जनतेतून निवडून आलेत काय हो त्यांच्याबरोबर बरोबर एकतरी आमदार आहे का काय त्यांची क्रेडिबिलिटी आहे समाजामध्ये अहो जो पत्रकारांच्या माईकवर थुकतो जो एका महिलेला शिवीगाळ करतो अर्वाजच्या भाषेमध्ये वेगवेगळ्या नेत्यांबद्दल बोलत असतो अशा व्यक्तींबद्दल तुम्ही प्रश्न का विचारा त्यांचं काम आहे ते काहीतरी तुम्ही न्यूज बनवता त्याची तुम्ही दाखवायचं बंद करा पाच दिवसात लोक संजय राऊत कोण विसरतील पण तुम्ही का जिवंत ठेवलाय म्हणजे कशासाठी जिवंत म्हणजे असा मीडियामध्ये जिवंत ठेवलंय मलाही कळत नाही काय तो त्या माणसाचं महाराष्ट्रामध्ये योगदान काय कधी रात्री तयार केलं की चला एक नवीन बातमी सोडूया सगळे आम्ही शिंदे साहेबांबरोबर आहोत सगळं हा संसार व्यवस्थित चालू आहे कुठेही काही अडचण नाही येणार सुद्धा नाही कारण का आम्ही कुठल्या हेतूने आलेलोच नाहीये हिंदुत्व हा विचार असेल आणि महायुती नी नी ते कोण बाजूला ठेवायचे ते सगळे जे काय महाविकास आघाडीने भकास करून टाकला ना महाराष्ट्र आणि देश अशा लोकांना सत्तेपासून लांब ठेवणं हे आमचं कर्तव्य समजतो आम्ही म्हणून संजय राऊत काय बोलतो त्या माणसाला काम धंदा नाही हो साहेब आज शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांनी आपल्याकडे आप प्रवेश केला आणि काही कार्यकर्ते संपर्क आहेत का आणि पुढे भविष्यात येतील बघा अनेक जण हा फक्त एका मंडळापुरता आम्ही हा कार्यक्रम घेतला अनेक लोक आजही उत्सुक आहेत आजच्या कार्यक्रमाला पोचू शकले नाही असे कार्यक्रम वारंवार होत राहणार मी माझ्या भाषणामध्ये पण बोललो असे अनेक कार्यक्रम होत राहणार विभाग विभागात होणार आणि आज फक्त भारतीय जनता पक्ष असं नाही काही उबाटाच्या कार्यकर्त्यांनी पण आमच्याकडे प्रवेश केला असे सगळ्या पक्षातली लोक आहेत ज्यांना आमच्या शिवसेनेमध्ये येऊन काम करायचंय त्यांना संधी देण्यात येईल त्यांना सन्मान्य एकनाथ शिंदे साहेबांचं काम आवडतं त्यांची छबी आवडते आणि म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवून आज हा निर्णय अनेक माझ्या सहकार्याने घेतला त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आता तर रांग लागेल प्रवेशाची हे तुम्हाला येणाऱ्या काळात दिसेल साहेब चिपी विमानतळाचा जो प्रश्न आहे तुमच्याकडून खूप अपेक्षा आहेत लोकांच्या अनेक परिवाराकडे सत्ता द्यायची आणि पर्यटन जिल्हा असलेल्या सिंधुदुर्गातच चिपी विमानतळा म्हणजे मुंबई आणि सिंधुर्ग सेवा बंद आहे तुम्ही कसे प्रयत्न करणार आहेत कसा पाठपुरावा करणार प्रयत्न ऑलरेडी सुरू आहेत मला असं वाटतं तुम्ही सन्मान्य ज्योतिरादित्य सिंधे यांचं पत्र जे राणे साहेबांना दिलं ते आपण बघितलं नाही ते ते त्या विषयाबद्दल होतं पण चिपी विमानतळासाठी पण डीजीसीए आणि वारंवार प्रत्येक विभागामध्ये प्रत्येक मंत्रालयामध्ये साने साहेबांचं सा, साहेबांना सांगावं लागत नाही आता हा विषय कसा हा केंद्र निगडीत आहे एनी तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट दिला होता इंडिया म्हणजे ते अलायन्सला अलायन्स एअरला आता अलायन्स एअरचा तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट ऑक्टोबर मध्ये संपला त्याच्यानंतर काही नवीन करार करावे लागले ते काही प्रायव्हेट करार जे काही करावे लागले ते ऑलरेडी झालेले आहेत पण डेन्सिटी बाजूला मोपा आल्यामुळे जी आपली डेन्सिटी कमी पडली ते वाढवायची कशी त्याच्यामध्ये पार्किंग चार्जेस कमी केले तर काय त्याच्यामध्ये फरक पडेल गुड्स आपले जे कार्गोचे प्लेन असतील त्यांना जर उतरवलं तर आपल्याला किती फरक पडेल असा हा सगळा नेटवर्क बनवण्याचा हा सगळा विषय चालू आहे कारण का तीन वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट गव्हर्नमेंट बरोबरचा संपलेला आहे काही नवीन प्लेअर आले त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला ते चिपी विमानतळ रितसर झालेलं दिसेल पण डेन्सिटी किती वाढेल ती आपण म्हणतो ना हळूहळू टप्प्याटप्प्याने वाढणार कारण का मोप्याला आता जवळपास पंचावन्न विमानं डेली टेक ऑफ लँडिंग करावे लाग करायला लागले ला। आणि दाबोलीमला पासष्ट म्हणजे एवढ्या मोठ्या डेन्सिटीची बाजूला दोन एअरपोर्ट असल्यामुळे आपल्या विमानाला आपल्या एअरपोर्टला कसं ऍक्टिव्हेट करायचं ह्याच्यासाठी प्लॅन बनवला जातो मग वाया शिर्डी कसं जायचं वाया पुण्याला कसं जायचं वाया बायक ते जिल्ह्याच्या हिताचंच कारण आता पालकमंत्री पद मिळाल्यानंतर त्यांच्यावर एक मोठी जबाबदारी पक्षाने आणि महायुतीच्या नेत्यांनी दिलेली आहे आणि त्यांचा त्यांचं काम त्यांची जी काम करायची पद्धत मी इतक्या वर्षापासून बघतोय त्यांना ते ट्रान्सपरन्सी आवडते जे हो किंवा नाही त्याच्यामध्ये काही नसतं म्हणून हे धंदे कधीतरी बंद झाले पाहिजे किती वर्ष हे चालणार आहे हे सगळं म्हणून नितेश राणे यांनी जी भूमिका घेतली ती अतिशय अभिनंदन करणारी आहे कौतुक करणारी आहे कोण हात घालत नाही त्या विषयामध्ये नितेश राणेंनी हात घातलेला आहे म्हणून आणि ते पूर्ण करणार एक एकदा त्यांनी विषय हातात घेतला की ते पूर्ण करणार मला त्या गोष्टीची खात्री आहे